Beed citizen live update. Bhajap पदाधिकारी आणि आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असलेला सतीश भोसले उर्फ खोक्या याच्या शिरूर कासार गावातील घरावर बुलडोझर फिरवण्यात आलेला आहे. वन विभागाच्या जागेवर त्यानं अनधिकृतपणे घर बांधलं होतं, त्यामुळे वन विभागानं कारवाई केली. या कारवाईनंतर रात्रीच्या सुमारास काही अज्ञात लोकांनी त्याच्या घराला आग लावली. आता या प्रकरणी सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या पत्नीनं बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. गेल्या 6 दिवसांपासून कुटुंब उघड्यावर आलंय. माझ्या पतीला समाजात आणि महाराष्ट्रात खलनायक म्हणून उभे करण्यात आल्याचा आरोप तेजू भोसले यांनी केला आहे. दरम्यान दलित पॅन्थरनं तेजू भोसले यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला असून या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही दिलंय. निवेदनावर दलित पॅन्थरचे प्रदेशाध्यक्ष अशोक तांबे, अनिल भोसले, संतोष शिंदे, सुनील भोसले, दिनेश शिंदे, आकाश शिंदे, अजय शिंदे, अप्पा भोसले आदींच्या स्वाक्षरी आहेत. सतीश उर्फ खोक्या भोसलेची पत्नी तेजू भोसले ही बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसली आहे. तिनं तिच्या विविध मागण्या सरकारसमोर मांडल्या. या मागण्यांसाठी तेजू भोसले ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहे. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की आमचं घर पाडणाऱ्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा. आमची 8 घरं वन विभागानं उद्ध्वस्त केलीत. आम्हाला त्याच गावात शासनानं जागा उपलब्ध करून पक्की घरं बांधून द्यावी. ढाकणे परिवाराला झालेल्या मारहाणीत सतीश भोसले यांचे 3 भाऊ व वडील यांचा काही संबंध नाही, तरी सुद्धा त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. त्यांना निर्दोष मुक्त करावे. बाललैंगिक अत्याचार, विनयभंग, मारहाण अंतर्गत जे गुन्हे दाखल आहेत त्यातील फरार आरोपींना तात्काळ अटक करा. माझा नवरा, आमचा परिवार व पारधी समाज यांच्या विरोधात खोटा अपप्रचार सुरू आहे, तो तात्काळ थांबवण्यात यावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
कुऱ्हाड लागलेली आहे माझ्या डोक्याला कुऱ्हाड लागलेली आहे. हा, इकडं कुऱ्हाड लागलेली आहे आणि इकडं पण लागलेलं आहे. आमची मुलींची छेड झाली सर. तिथं दोन मुली आहे, एक मुलगी इथं आहे आणि एक मुलगी घरी आहे. ते मुलींना सगळं सर हानमार केलेली आहे. त्यांच्या पोटात लाथाबुक्की हाणलेले आहे आणि त्यांच्या सहित डोक्याला मार लागलेले आहे. त्यांची छातीला सहित वर पडलेला आहे सर. त्यांचे कपडे फाडलेले आहे. लय भरत खरमाटे सर आमच्या मुलीला उचलून घेऊन चालला होता, तर मी धरायला गेले, तर धरायला गेले तर मला मला डोक्याला कुऱ्हाड घातली तिनं.
कोणी केलं हे सगळं?
दशरथ वनवे, भरत खरमाटे.
दशरथ वनवे कोण आहेत?
गावातले आहे.
त्याच्यावर 10-15 गुन्हे आहेत सर. त्याला बेल पण निघलेलं आहे ते.
10-15 गुन्हे आहेत दशरथ वनवेवर, 10-15 गुन्हे आहेत सर. साऱ्या बँका लुटलेल्या आहेत. अशा रोडचे केशी आहेत, चोरीच्या सुद्धा केशी आहेत सर. ते तो धमकी देऊ राहिला सर की माझ्या नावाचा केस करायची नाही तर तुम्हाला अजून तर जाळलं, तुमचं घर बी जाळलं, तुमच्या घरं पाडले, पण आता मी तुम्हाला जीव मारीन आणि तुम्हाला जीवच मारून टाकीन.
तसे धमकी देऊ राहिले आम्हाला. असं कोंबड्या सगळं.
आता मी मंत्रालयात चाललो, आता हे चौकशा करा ते चौकशा करा असं म्हणून राहिला सर ते आता.
आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सतीश भोसले उर्फ खोक्या यांच्या पत्नी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले आहे. काय म्हणणं आहे तुमचं? उपोषणाला कशासाठी बसला आपण?
आमचं घर दार सगळं उद्ध्वस्त करून टाकलं साहेब. म्हणजे आमचं घर उद्ध्वस्त केलं केलं, कपडे सगळं ठेवले नाही, आमचे भांडे सगळं ठेवले नाही, घरामध्ये काही संसार ठेवला नाही. आमचं घर सगळं वन खात्यावर घेऊन गेलेत. आमची मागणी, आमच्या महिलावर गाव गुंड्या येऊन आमच्या महिलावर हाणलं, एवढं हाणलं, मार केली. आमच्या पोरींची छेड सगळं काढली, आमच्या पोरीला हाणलं पण आमच्या महिलांना आम्हाला सगळं हाण मार करून गेलेत. 20-25 जण होते. कोंबडे धान्य सगळं जाऊन टाकले साहेब. आमच्या पैसे कागदपत्र सगळे जाऊन टाकितले, कागदपत्र सगळं राहिले नाही आमच्या पैसे. आधार कार्ड, पॅन कार्ड सगळे जाऊन टाकितलं गाव गुंड्या लोकांनी. ह्याच्यात 20-25 जण होते सर त्याच्यात.
किती लोक होते? त्यामध्ये काय पोलीस प्रशासनाने काय कारवाई वगैरे केली त्यांच्यावर?
कारवाई म्हणजे त्यांनी काही चौकशी करूच राहिले नाही पोलीस, त्यांना अटक केली नाही. आमची कारवाई आहे दशरथ वने ते आधी धमकी देऊन गेले ते आम्हाला, तेच आरोपी आहे सर आमच्यावर.
काय धमकी दिली?
ते म्हणले तर आधी तुमचा गुन्हा मिटून घ्या. ते गुन्हा कशामुळे करू राहिले आमच्यावर गुन्हा? म्हणजे दशरथ वने ते धमकी, 4 गाड्या आलत्या सर आधी, ते आमच्या ते घर जायच्या आधी 4 गाड्या आलत्या. मग तिथं धमकी देऊन गेले घरी येऊन दशरथ वनेने त्यांनी. मग दशरथ वने म्हणले, मग रात्री 25 जण आलेत. मग 25 जण कुठून आलेत ते माहित नाही सर, कोण भांडून आले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.